मी स्वामी समर्थन खूप मानतो आणि मी खूप नामस्मरण करतो स्वामी आमच्या घरी खूप आहे त्यांचं अधिष्ठान आहे त्यामुळे मला माहिती आहे नकोस स्वामींच्य तुझ्या पाठीशी भिऊ नका मी तुमच्या पाठीशी मला माहिती आहे की जोपर्यंत माझ्या देवाला माहिती आहे की मी चुकीचं करत नाही तोपर्यंत मला घाबरायचं कारण माझ्या जन्माच्या आधीपासून आमच्याकडे स्वामींचं अधिष्ठान माझे बाबा गेली साठ वर्ष रोज मठात जाते जास्त आमच्याकडे महिन्यात एकदा नामस्मरण होतं दीडशे दोनशे लोक येतात आणि घरात नामस्मरण होतं मी पण सतत प्रियशलो स्वामींचं नाव घेत असतो मला असं वाटतं की तुम्ही स्वामींचं नाव घ्या साईबाबांचं घ्या प्रभू रामचंद्रांचं घ्या भगवान श्रीकृष्णाचं घ्या कोणाचंही नाव तर तुमचा तुमचा मार्ग तुम्ही शोधा मार्ग तुमचा ज्या त्याचा प्रत्येकाने निवडायचा पण कदाचित माझ्यात जी सकारात्मकता आहे किंवा पॉझिटिव्हिटी आहे कदाचित माझ्या जी मला राग येत नाही जी भावना आहे ती ह्या नामस्मरणातून ना आलेली भावना आहे कारण मला माहिती ना माझ्या देवाला माहिती काय चाललंय चला त्या निमित्तानं का होईना तुझं लक्ष माझ्या पायाकडे गेलं लक्षपूर्वक बघ संकट मुक्त होशील आणि मी उत्तर द्यायला बांधील त्याला फक्त मी जोपर्यंत कोणाचं वाईट करत नाही तोपर्यंत मला कोणाची भीती कोण आहे मी तुझं विज्ञान हे जे कसं निर्माण झाले सांगत असेल तर माझा अध्यात्म हे विश्व का निर्माण झालं हे सांगत भेऊ नका मी तुमच्या